होटगी रोड येथील विमानतळाच्या संरक्षक भिंतीलगत नव्याने ताब्यात घेतलेल्या जागेवरील अतिक्रमणांवर आज महापालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक विभागाने जोरदार कारवाई केली. नई जिंदगी व नागनाथ नगर परिसरातील अनेक टपऱ्या, अनधिकृत दुकाने हटविण्यात आली. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या निर्देशानंतर ही संयुक्त मोहीम राबविण्यात आली. कारवाई दरम्यान MIDC police स्टेशनचे कर्मचारी, वाहतूक शाखा आणि झोन कार्यालयाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विमानसेवा सुरू झाल्यानंतर विमानतळ परिसरातील अतिक्रमण प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला होता. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर महापालिका आयुक्तांनी 5 किलोमीटर परिसराची पाहणी करून कारवाईचे निर्देश दिले होते. मंगळवारी नागरिकांना अतिक्रमण स्वेच्छेने हटविण्याचे जाहीर आवाहन करण्यात आले होते. त्यानुसार काहींनी टपऱ्या हटवल्या तर काहींनी प्रतिसाद दिला नाही. त्यांच्यावर आज सक्त कारवाई करण्यात आली.